तृतीय पुण्यस्मरण. मी आणि माझी आई कैलासवासी विठाबाई, संस्कार, समृद्धी आणि स्वाभिमानाचा वारसा. हा फोटो म्हणजे केवळ एक चित्र नाही, तो माझ्या आयुष्याचा आधारस्तंभ आहे. माझी आई. या फोटोमध्ये मी तिच्यासोबत उभा आहे आणि तिच्या खांद्यावर हात ठेवून मला जणू तिच्या कर्तृत्वाचा भार जाणवतोय. ती आणि तिचा संसार. आईने एक स्वाभिमानी स्त्री म्हणून आपला संसार थाटला. तिने लावलेल्या कौटुंबिक रोपट्याला तिने केवळ वाढवले नाही, तर त्याला संस्कारांचे पाणी घालून परिपक्व केले. आज आमचा परिवार जो समृद्ध आहे, तो तिच्याच मेहनतीमुळे. सहा पिढ्यांचा अनुभव घेणारी ती एक भाग्यशाली महिला होती. तिच्या आयुष्याने सिद्ध केले की कष्टाने आणि प्रेमाने एक कुटुंब किती मजबूत बनवता येते. शिक्षण आणि ज्ञान. ती अशिक्षित होती, पण तिची स्मरणशक्ती विलक्षण होती. तिने कधी शाळेचे तोंड पाहिले नाही, पण तिच्याकडे असलेल्या ज्ञानाची शिदोरी कोणत्याही शिक्षणापेक्षा मोठी होती. तिने भजन कीर्तनाच्या माध्यमातून केवळ कुटुंबाला जोडले नाही, तर त्याला संस्कृती आणि अध्यात्माची शिकवण दिली. तिच्यामुळेच आज आम्ही सर्वजण एका धाग्यात गुंफले गेलो आहोत. ती नुसती कुटुंब प्रमुख नव्हती, तर ती संस्कारांची गुरु होती. तिचा आध्यात्मिक स्पर्श. आयुष्यभर संसाराचा भार पेलतानाही तिने आपली आध्यात्मिक भावना जपली. तिचे भजन कीर्तन हे केवळ एक विधी नव्हते, तर ते तिच्या आंतरिक शांतीचा मार्ग होता. तिची ही शांत आणि आध्यात्मिक वृत्ती पाहून मला नेहमीच आश्चर्य वाटायचे की इतकी कर्तव्ये असूनही ती नेहमी कशी स्थिर आणि समाधानी राहू शकते. आज आमच्या आईला जाऊन तीन महिने पूर्ण होत आहेत आणि आज तिचा तिसरा मासिक विधी. जरी तिचा देह आमच्यात नसला, तरी तिने दिलेला स्वाभिमानाचा, संस्कारांचा आणि प्रेमाचा वारसा कायम आमच्यासोबत राहील. तिची शिकवण आमच्या आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर आम्हाला मार्ग दाखवत राहील. ती स्वर्गात असली तरी तिचा आशीर्वाद संपूर्ण सोनवणे परिवार आणि पिढीदर पिढीतील परिवारांच्या पाठीशी नेहमीच असेल. त्रैमासिक विधींसोबत परमेश्वर चरणी अंतःकरणापासून प्रार्थना की आई विठाबाईच्या आत्म्यास चिरंतन शांती प्रदान करो. ऐशांती रामदास आणि संपूर्ण सोनवणे परिवार. आई विठाबाई यांना माझीही भावपूर्ण श्रद्धांजली. त्यांच्या आत्म्याला शांती लाभो.
तुळशी हार गळा काचे पितांबर आवडीने तर येचे दान मकर कुंडले तळपती सर्वांनी कंटिकत माने विराजित तुका म्हणे माझे येते सर्व सुख पाहिन श्री मुख आवडीना. तुळशी हार गळा काचे पितांबर आवडीने तर येचे दान देवाची आराधी.
काय सांगता गराणे गोकुळच्या नारी, पाच वर्षाच माझा बाळ, पाच वर्षाच माझा बाळ, अंगणी.
विठाई की ठाई विठाई की ठाई माझे कृष्णाई कान्हाई कान्हाई कृष्णाई कान्हा विठाई विठाई कृष्णाई का आई विठाई विठाई माझे कृष्णाई कान्हाई.